मी Chanakya Mandal परिवारच्या तासांना मुलांना सांगतो की आज तास संपल्यानंतर घरी जाताना वाटेतल्या प्रत्येक माणसाकडे बघा आणि मग स्वतःला सांगा की मला जो पगार मिळतो तो यांच्याकडनं मिळतो, सगळ्यांच्याकडनं, यांच्याकडनं मिळतो. मी जो सेवक आहे तो कोणा दोन राजकीय पुढारी, दोन चार आमदार, खासदार, मंत्री संत्री यांचा मी सेवक नाही, मी लोकांचा सेवक आहे. आणि त्याच्यामध्ये अभिमान बाळगला पाहिजे की मी लोकांचा सेवक आहे. आपण आहोत सार्वभौम, मंत्री संत्री नाहीत, विधानसभा नाही, लोकसभा पण नाही. आणि विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट, आजचं जर राजकारणाचं चित्र पाहिलं, आजच्या जर अनेक लोकप्रतिनिधींची वर्तणूक पाहिली आणि अनेकदा संसदेमध्ये होणारा राडा पाहिला, तर तुमच्या रोज लक्षात येईल की आंबेडकरांचे देशावर केवढे मोठे उपकार आहेत. We the people. काम घेतलं तर ते नीट करायचं असतं आणि ते उत्तम करायचं असतं. Do your best, don't argue and do your best and keep improving on your previous best. जो लोकाभिमुख प्रशासन चालवतो त्याला म्हणायचं चांगला अधिकारी.